नमस्कार, तुमचं Archana Shinde recipes चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे कोल्हापुरी स्टाईल गावठी बोकडाचे मटण. तर तुम्ही माझा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. चला तर मग आता आपण बघूया गावठी बोकडाचे मटण. मी 1 किलो गावठी बोकडाचे मटण घेतलेले आहेत. 2 कांदे, अद्रक लसूण पेस्ट, काश्मीरी लाल मिरची पावडर, तीळ आहेत, खसखस, हळद, धने, काही अख्खे मसाले आहेत त्याच्यामध्ये, हिरवी वेलची, चक्री फूल, तमाल म्हणजे हिरवी मसाला वेलची वगैरे, काळी मिरी आहे याच्यामध्ये थोडी आणि जिरा आहे. इथे कोल्हापुरी गावठी मसाला आहे, हे लाल तिखट. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिलं मॅरिनेशन करून घेऊया मटनला. त्यासाठी आपल्याला इथे मीठ लागणार आहे. 1 चमच मीठ टाकलेलं आहे मी इथे. हळद अर्धा चमचा आहे. थोडं अद्रक लसूण टाकणार आहे मी. हे आपण मिक्स करून घेऊया एकजीव. मस्त असं मॅरिनेशन करून झालेलं आहे. तर 15 मिनिटासाठी आपण रेस्टसाठी ठेवून घेऊया याला. इथे मी गॅसवरती टोप ठेवून घेत आहे. तेल घालून घेऊया याच्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे. तर आता थोडा कढीपत्ता आणि तमालपत्र थोडं टाकलेलं आहे, एक घेतलेलं आहे. कांदे 2 घेतलेले आहेत मी ते. थोडं याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. कांदा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. तर आता मी टोमॅटो एक घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. कांदा आणि टोमॅटो एकदम छान सोनेरी रंगावरती भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. मस्त असं मिक्स करून घेऊया आता आपण.
असं आपलं मटण फ्राय केलेलं आहे तेलामध्ये. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. वरती आता मटणाला पाणी सुटण्यासाठी मी थोडं वरून पाणी टाकलेलं आहे झाकणावरती. मी झाकण खोलणार आहे. बघू शकता, खूप छान असं त्याला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण हे जे गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घेणार आहे मी. तुम्हाला गरजेनुसार तुम्ही पाणी ऍड करू शकता. अजून थोडं मला पाणी लागणार आहे, तर मी अजून झाकणामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. अजून थोडं पाणी ऍड करून घेणार आहे मी, रस्सा मला बनवायचा आहे त्यासाठी. दोन कांदे आणि खोबरं भाजायला ठेवले होते, ते भाजून झालेले आहेत. तर आपण आता वाटणाची तयारी करून घेऊया. मटण शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. इथे मी धने घेतलेले आहेत थोडे. इथे मी धने घेतलेले आहेत थोडे. हे अख्खे मसाले घेतलेले आहेत, खसखस, इथे गवळे गवळे असे मंद आचेवरती मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे मंद आचेवरती मसाले पूर्ण मसाल्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. वगैरे आपले छान असे खमंग भाजून झालेले आहेत. तर आता मी हे मसाले काढून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. खमंग असा वास सुटलेला आहे गरम मसाल्यांचा. तर जास्त फास्ट गॅसवरती नाही करायचे, स्लोमध्येच मसाले केलेले आहेत मी. मसाले भाजून घेतलेले आहेत, ते आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. आपले मस्त असे मसाले वाटून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया आणि खोबरं, कांदा हे वाटण करून घेऊया. कांदा भाजलेला आहे, तो मी आता कांदा आणि खोबरं ह्याचं वाटण करून घेणार आहे. मस्त असे आपले कांदे भाजून झालेले आहेत. तर आता हे दोन्हींचं वाटण करून घेऊया. आता आपण वाटण घेऊया, वाटण करून घेऊया. जो मी मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते खोबऱ्यामध्ये आणि कांद्यामध्ये टाकून घेणार आहे.
पण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. असं आपलं वाटण रेडी झालेलं आहे. तर आता आपण कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे याचं वाटण करून घेऊया. आता अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर मी यूज केलेली आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि याचं पण वाटण करून घेऊया. मस्त असं आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. इथे मी आता कढई ठेवणार आहे. तर आता जे काही मसाला, सर्वात प्रथम आपण इथे तेल टाकून घेऊया. आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर, हा आपला कोल्हापुरी लाल तिखट झणझणीत असा मसाला आहे तो टाकून घेऊया. 3 चम्मच मी वापरलेले आहेत इथे. हे मिक्स करून घेऊया. तो मसाला वाटलेला आहे तो टाकून घेऊया. आता अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. हा मसाला जो आहे तो मिक्स करून घेऊया छान असा. आता आपण ही झाकण काढून घेऊया. मस्त असं आपलं मटण शिजलेलं आहे, बघू शकता. आता हा जो मसाला आहे थोडं पाणी याच्यामध्ये मी ऍड करते आपल्या मसाल्यांमध्ये आणि छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे मसाला हा. या मसाल्याला छान असं तेल फुटलेलं आहे. तर आता आपण हे मसाला आपल्या रश्श्यामध्ये ऍड करणार आहोत. आपल्या गरजेनुसार टाकून घेऊया याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. खूप छान असा कलर येतोय बघा. आता मस्त असं आपलं मटण शिजलेलं आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा, खूप छान असं आपलं कोल्हापुरी मटणची रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटद्वारे सांगा आणि आपली व्हिडिओ रेसिपी माझी ट्राय करून बघा घरी, तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.
तर मग आता आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला कसे वाटले गावठी बोकडाचे मटण ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.